हो अण्णानू, अण्णानू.
हा. अरे इकडे ते काय आला?
हो चला जरा खेकड्या बिकड्या जाऊ जो काय तुम्ही बसलो घरात.
खेकडेत नाही, खेकड्यांना आला की काय जाऊ?
मग जायचं आहे.
काय म्हणतो काय?
तुम्हाला बोलवा आलाय मी.
अरे कसली आता खेकडी, पहिल्यांची खेकडी आमच्या टायमिंगला भेटायची ना, तशी भेटायचीच नाही.
हं.
मग मूडच गेला सगळं, मी जायचाच बंद केला.
अहो काल जाऊन आलात आता तुम्ही.
मग काय भेटली की नाही?
भेटलीच यार, पण आमची पाहुणे आली ना सगळी घरी नो खेकडाच नाही खायला भेटले मला, मग तुम्हाला बोलवा आला मी.
हा मग हा एक रस्सा रस्सा तरी बघायचा यायचा आम्हाला बाहेर.
हावरट. अहो नाही ठरलं, मोदीने घेऊन गेली पिशवी टाकून, नाही भेटली.
काय म्हणतो काय?
चार खेकडे फक्त भेटली.
मग मग तुम्ही आता मग ठरवलं खेकड्याला जायचं?
हो पोरा जमलेत, तो विदेशात जमलाय, तो मुंबईत आणि आलाय, तो पण बोलत म्हणून.
काय म्हणतो? हा. हा, विद्यार्थ्याचा काय सांगू नको, त्या गाडी घेतल्यापासून शायनी मारत तर काय तर वरती भो घालतो आणि शायनी मारत राहतो.
हं. पण नाही मागाशी भेटला होता मला, बोलला तो.
हा तर त्याला पकडता येतो का आधी?
हो.
ती मुंबईच्या पोराची, ती मुंबईच्या पोरांना विश्वास नाही.
याला जो कुठे पकडताय. हो तो पण आहे, पण पोरा बोलता आपण जाऊया आपण.
हा जाऊया, पण ते आता पहिल्या की खेकडी राहिली नाही रे. पहिले आम्ही पकडायचे ना, असले पाव पाव किलो एक खेकडा, असा एक अण्णा त्याचा माहितीये.
हा. काय बोलता का दादा तू? काय बोलताव काय?
मग
हो काल मी पण गेला होता, एवढा अंगडा होता, तिरवा आणला पकडून मी.
हे कसली घेऊन पडला, आम्ही पकडायचे ना, ए, एक नंबर.
हा. काय सांगतो दादा तू?
मग अरे आता अरे खरा म्हणजे त्या भिक्याला विचार, तो खालच्या वाडीतला.
दादा खरा बोलताव ना? कोण भिक्या? खालच्या वाडीतो, खालच्या अंगाचा?
हो त्याला विचार, तो माझा मित्र.
हा.
आम्ही ज- आम्ही अरे म्हातारा मग तो वयस्कर ना, मग तो आम्हाला घेऊन जायचा, आम्ही त्याच्यावर जायचं.
काय ब- तो किती म्हातारा, तुम्ही कुठं? हा हा मग अच्छा. हा.
मग तुम्ही काय बॅटरी बॅटरी काय सगळी गोळा चार्जिंगला लावली होय?
हो बॅटरी बिटरी चांगला आहे, काल काल तयार केलेला, पण काल जास्त पाऊस आला तरी ना.
पण मी काय म्हणतो माहितीये काय, अमावस्या आहे, वरती ते अं, बावडीजवळ वर आहे ना, तिकडे जायचं नाही.
हा. हो. कुठल्या वरच्या बावडी का खालच्या बावडीकडं?
ते वरच्या बावडीकडे जायचं नाही, तिकडनंच पाठी यायचं.
हा.
तुम्ही म्हणाल एकदा भेटली की म्हणाल भेटते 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 आणि मग जाऊया, असं काय जमायचं नाही.
चालेल चालेल. नको नको नको.
हा लपडी नको, पोरा एक तर माहित नाही ना, मुंबईची पोरा आलेली आहे.
म्हणून तो त्याच्यावर तुम्ही जाणकार राहा म्हणून तुम्हाला नेतो ना मी.
हा मग अरे म्हणून मी मी आता भाई का तू जा तयारी कर पटकन, मी येतो.
म्हणजे आता पुढे आंघोळी करता आणि ते जरा बॅ- बॅ- बत्ती बघता का ते
मी वाच हा चालेल, मी वाच सुपारी खाता म्हणजे हा.
सुपर तर दाखवा, खंड दाखवा म्हणा.
अरे खंड अरे अरे हा ये ये हा ये ये ये, हा, ये, पाका हा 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 ये पाखर आली, हो पाखर आली, हा ये हा हा ये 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 हा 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 ये.
हम्म ठीक आहे चला. येऊ काय? चला ना. आता पाऊस येईल ना हो, मी पाखरं आले ती, तीच पावसाची ती वालू आहे ती. येऊ काय? चला मी येत आहे लवकर या, बॅटरी तुम्हाला बोलवायचा. मग गाडी नाही की चालू जाऊया.
हा चालेल का गाडी कुठं नेलं त्या हा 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 ठीक.
खालच्या कुठं जायचं पण. हो ठीक आहे चालेल, चला येऊ. चला.
कसली पोरा आजची हा, ह्याला माहिती आहे, अरे खेकड्याच्या नाव वगैरे पार्ट्या करतात हा, आणि मजा चालली त्यांची. आणि मला उगाच नेतात नाही, मला वायसी भेटते म्हणून आपलं मी जाता बघूया.